सध्या सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्री नावाच्या एका हॉटेलचा चांगलाच ट्रेंड सध्या सुरू असलेला पाहायला मिळतो. जेव्हा आपण आपला फोन स्क्रोल करतो त्यावेळी त्या जेव्हा रील येतात त्यामध्ये हॉटेल भाग्यश्रीचे जे रील्स आहेत ते मोठ्या प्रमाणात सध्या महाराष्ट्रभर व्हायरल होताना पाहायला मिळतात. त्याच हॉटेल भाग्यश्रीचे मालक असलेल्या नागेश मडके यांच्यावर काही अज्ञात इस्मांनी जे आहे ते अपहरण करून त्यांना मारहाण केलेली आहे. नेमकं काय प्रकार आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत स्वतः हॉटेलचे मालक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर सांगा नेमकं काय झालं होतं परवा दिवशीच्या रात्री, काय तुमच्यासोबत नेमकं घडलं?
काय नाही, त्यांनी जेवण हे केलं, मग तिथं टपरीपाशी गाडी लावली होती त्यांनी. मग मला म्हणले फोटो द्या. फोटो द्या म्हणल्यावर मग आपलं सहजपणे असं केलं की एक जणानं माझे हात धरले. हात धरले की ड्रायव्हरनं घेर टाकून ठेवलेला होता. लगेच काच वरी घेतली, लगेच गाडी पुढं नेली. गाडी पुढे नेली की मागच्या लगेचच बंदूक लावली मला. मला त्या दिवशी काय कळालेलं नाही, कारण की मला इतकं लागलेलं होतं. आणि माझ्या अजून बी हे हात डॉक्टरनं 24 दिवस सांगितलं ह्यातल्या मुंग्या जाणार नाहीत. माझ्या पाय हे सगळे हे झालेले आहेत, हे बोट सगळे फुटलेले आहेत. मग तिथून नेल्यावर परत त्याला अक्षरशः तोंडावर इतक्या बुक्या घातल्यात की पूर्ण बघ तोंड सुजलंय माझं. मग मारून मारून परत त्या वडगावच्या पुलावरनं फेकायला लागले होते, पण ते मी पुलाच्या अलीकडे पडल्यामुळं राहिलं. त्यातल्या एक जणानं खुराडांची शपथ घातली आणि एक तोळ्याची चेन जी होती माझी ती घेऊन गेलंय. बाकीची मोठं सोनं होतं ती नेलं नाही, पण एक तोळ्याची चेन त्यानं बरोबर नेलेली. माझी पातळची चेन होती ती नेली. आणि परत त्याला कुणाला सांगितलं तर परत सांगतो म्हणले, मला काय कळालं नाही, बेहोश पडलेलं होतं. मला माझ्या पोरानं जावयानं उचलून आणलंय परत. त्याच्यावर दवाखान्यात गेलो, आज तिसरा दिवस आहे तरी पोलिसांनी केस घेतली नाही. आम्ही म्हणतो तसे ते त्यांच्याच मनानं मनात आल्यात. आज अगर केस नाही घेतली तर मी आत्मदहनच करणार आहे, कारण की असं बी जगून नाही. तिसरी बारी आम्हाला धोकावायची. 15 दिवसाखाली बी कॉल आलता, 5 दिवसात मारून टाका म्हणून, त्याच्यावर बी काय हे केलेलं नाही. आणि आज बी तसंच केलेलं. आज दोन्ही हात बाद झालेत. आज दोन्ही हातानं काय पकडता बी येणार, मुंग्या बी जाणार. दोन्ही असं हे तर खुबापासून हे खुब्यापासून अडकून मारून हे केलेलं आहे, तरी बी त्यांना काय हे होणार. तरी पण आम्हालाच म्हणतात की ती खोटं बोलता तुम्ही, गण कसे लावता. आता लावली मला माहिती आहे.
तुम्हाला खरं तर म्हणजे जर पाहिलं तर समाज माध्यमावर देखील ही घटना एवढी तुमच्यासोबत दुर्दैवी घडली, ट्रोल केलं जाते कुठंतरी, तुम्ही स्टंट करताय असे आरोप तुमच्यावर देखील कुठेतरी करतायत लोक.
आता टंड करायचं मला सांगा, टंड करायला दोन्ही हात तोडून घेणार आहे मी. इथून 5 किलोमीटर फेकून दिलंय, एक तोळे चेन गेली, इथं दुनियाच्या पब्लिक मधनं उचलून नेलंय, मारलंय. टंड करायचं काय यात, काय लई भारी आहे. आणि त्या माणसांची नावं काय घ्यायचं जरूरत, माझ्या CCTV आलेली आहेत, मी त्यांना ओळखतोय ना. आणि दुनियाचं मारलेलं आहे. टंड करायला काय मला काय जीव वरी आलाय पुलावरनं फेकून, मी पुलावरनं अडकलोच नसतो आणि खाली पडलो असतो तर जीवाचा वरी टंड करतोय माणूस. हा
तुमच्याकडे काही बॉडीगार्ड्स आहेत, त्याचबरोबर हॉटेलवर कायम तुमच्या सातत्यानं गर्दी जी असते ती पाहायला मिळते. एवढी गर्दी असताना एवढं सगळं असताना कसं नेमकं प्रकार?
ते का तिथून उचलून नेलेला आहे त्या टपरीपासून.
तिथून नेलं, गर्दी इकडं होती, लाईट नव्हती. लाईट नसताना मग आमचं लेकरू मला बी उचलून नेलेलं, यांना कुणालाच माहित नाही. आमचे बॉडीगार्ड मागं पळणार कुठपर्यंत, 140 स्पीडनं गाडी ताणली होती आणि इथून गाडी नेल्या तर चालू केलं त्यांनी. आणि ती एक जणाने त्यात खुरांची शपथ घातली एक जणाला, तेव्हा त्यानं वरनं फेकून दिलंय ना, खुराण्याची शपथ घातली त्याने एक जणाने त्यात.
कशी शपथ घातली?
नाहीतर ड्रायव्हर म्हणत होता याला मारून टाकू, हे जे जेव्हा हात तुटते आणि मनानं म्हणला गळून पडन, नाही तर याला जामखेड पस्तोर न्यायचं आणि घाटात फेकून द्यायचं मेला की.
आता एवढा गंभीर प्रकार घडला, पोलिसांकडे गेला होतात का तुम्ही? कोणी काही तक्रार देण्यासाठी?
घरचे गेलेले तक्रार कराय, पण
घरचे गेलेले आहेत, पत्नी आहेत त्यांच्या आपल्यासोबत. तुम्ही पोलिसांमध्ये गेलेला होतात, काय नेमकं तिथं चर्चा झाली, कशामुळे गुन्हा तुमचा जो आहे तो तक्रार दाखल करून घेतली?
आमचं म्हणणं पोलिसाला एकच होतं की आमच्या माणसाला उचलून नेलं, मारहाण केली, बंदूक लावली, मग ते तुम्ही गुन्हा का दाखल करून घ्यायना? त्यांचं म्हणणं एकच आहे की तुमच्या माणसाला काहीच झालं नाही, काहीच झालं नाही म्हणते ती. येते ती अर्ध्यापर्यंत केस लिहिते ती आणि तिथनं फोनवर जाते ती, बाहेर बोलते ती, काय होतंय काय नाही आम्हाला काय माहित नाही, उठून घरी येते ती, पोलीस स्टेशनला येते ती. केसच घ्यायला तयार नाही ती. आमचा जे माणूस सांगते ती घ्यायला तयार नाही ती, त्यांच्या म्हणण्यानंच येते ती. तुम्ही काय बोलायचं नाही, मी जे म्हणतोय तेवढंच सांग म्हणते ती, त्यांच्या मनानेच नेऊन
कोण म्हणते असं?
ते नाही नाही ती केस घ्यायला आलेले जाधव जाधव म्हणून कोणतरी आहेत.
म्हणजे तुम्ही सांगताय तो गुन्हा दाखल करून घेत नाही तसं.
हा, तसा घेत नाहीत, आमच्या मनाने घेणार म्हणते ती. हा,
मग आता काय पुढे काय मागणी असणार तुमची?
मागणी काय, आमच्या माणसाला नाही भेटावं, कोण आरोपी आहे ते त्यांना पकडून आणावं, आमची तक्रार घ्यावी त्यांनी.
नाही, सातत्यानं कशामुळे हल्ले होतात हे नेमकं तुमच्या परिवारावर जर पाहिलं तर, म्हणजे पती आहेत तुमचे त्यांच्यावर?
तर कशामुळे होत्यात का आम्हालाच माहिती नाही. तर आता आमचं तर का जे काय आहे धंदा पाणी ते आम्ही करून खातोय, आम्हालाच माहिती नाही नेमकं ही काय कारण आहे काय नाही, कोण करतंय कोण नाही. 2-3 वेळेस आम्ही अशाच तक्रार दिल्या, आमच्या यांच्या दाखल केल्या, कोणाला बोलवून घेत नाहीत ना, कोणाला दापत नाहीत ना, कोणाला काहीच म्हणत नाहीत. नुसतं नाही त्या लेकराला कसं नादी लावतात असं आम्हाला नादी लावून तिथनं महागारी पाठवतात, दुसरं काहीच नाही.
नक्कीच जर पाहिलं तर अपहरण झालं आणि त्यानंतर जीवघेणा हल्ला झाला, मात्र या संदर्भातील दखल जी आहे ती पोलीस घ्यायला तयार नाहीत. कुठेतरी ज्या पद्धतीनं गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्या पद्धतीने दाखल करून घेण्यास पोलीस जे आहे कुचराईत करतायत, असाच कुठेतरी आरोप जो आहे तो आता या संपूर्ण कुटुंबियांनी केलेला आहे. Omkar Kulkarni, NDTV Marathi, Dharashiv.